भावे आमदार म्हणून ज्यांचा या ठिकाणी न्यामोल्ली घेतला जातो असे युवा नेते आदरणीय योगेंद्र दादा पवार यांचे वाढदिवसानिमित्त योगेंद्र दादा पवार केसरी सन दोन हजार चोवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान मौजे मुराळे तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये प्रथमता एक्केचाळीस गट झाले या मैदानामध्ये ज्या बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी सर्व या ठिकाणी अभिनंदन धन्यवाद सुंदर अशा मैदानासाठी ज्यांनी सकाळपासून सुंदर असं झेंडा एक महाराष्ट्रातलं नामवंत झेंडा पंच म्हणून ज्यांचा नामोले घेतला नसतो असं राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद त्याचप्रमाणे सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपण केलं केलं ते रोहन सोडगे यांचं देखील या ठिकाणी आयोजित कमिटीच्या वतीनं मनापूर्वक धन्यवाद त्याचप्रमाणे सुंदर असं नंबर टेकिंगच काम पाहिलं ते सुनील झामरे यांचे या ठिकाणी मनापूर्वक धन्यवाद त्याचप्रमाणे सुंदर अशी साऊंड सिस्टीम दिली ते करे मंडप डेकोरेटर डेकोरेटर वर्षी बारामती यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आणि वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आमचे सहकारी मित्र तुषार धुमाळ मैदान रिपोर्टरचे याचे देखील या ठिकाणी मनोपूर्वक धन्यवाद या ठिकाणी एकूण आजच्या मैदानामध्ये एक्केचाळीस गट या ठिकाणी पळाले आणि त्या एक्केचाळीस गटामध्ये दोन सामने निकाल झाले या दोन या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय हालगीवाले लाटेकर लाटेकर हालगीवाले थांबणार आहेत का मला वाटत अरे एक जण कोणतरी आहेत तिथे आजच्या मैदानासाठी सात नंबरचे मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून पाहिल गाडी आई काळवाय प्रसन्न स्वराज ग्रुप फोनशिराज जे प्रसन्न संग्राम ग्रुप निरा या गाडीचा सातवा क्रमांक आला <laughs> सुंदर अशी गाडी पाहिली कालोबा प्रसन्न स्वराज ग्रुप कौनसीदास जय हनुमान प्रसन्न संग्राम गुप्त निरा यांच्या नावावरती दोन्ही मालकाची बैठक पाहिली आयात सय्यद आणि संग्राम गुप्त निरा यांचा निरा एक्सप्रेस संग्राम पाहा आणि त्याच्याबरोबर विशाल भोसले सातारा नितीन वर्मारे कौनसीदास आणि सचिन वरपडे सातारा यांचा बलमा बलमा आणि संग्रामची सुंदर अशी गाडी पळवली आणि ती आजच्या बाजाराला सातव्या क्रमांकाचा पात्र गेली बटेवर काला डावर ठेवा करा भव्य आणि दिव्य मैदानात संपन्न झाला त्या मैदानाचा सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पाहिली ज्या गाडीला या ठिकाणी सेमी मध्ये सामना निकाल दिला चार चौथ्या सेमी मध्ये ती गाडी तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी स्वामी समर्थ प्रसन्न अर्जुन तुषार भैया दायगोडे पाळेगाव आणि अर्जुन नितीन शिरतोडे या गाडीचा सहावा क्रमांक आला या सेमी मध्ये दोन गाड्यांना सामना निकाल मिळाला त्यामध्ये एक गाडी स्वामी बसून अर्जुन तुषार भैया रागोरी पाडेगाव आणि अर्जुन नितीन सिंधोडे या दोन गाडी मालकाच्या संगणमत झाला आणि दोघातला एक एक बैल पळाला त्यामध्ये हर्षद भंडलकर पाडेगाव यांचा व्हाईट वैर निशान पळाला आणि त्याच्याबरोबर अभिषेठ ढोरे खुरशुंगी आणि अमित शेठ ढोरे खुरशुंगी यांचा दुश्मन फायनल गा ला गाडी पळाली दोन्ही गाड्या अशा पळाल्या हर्षद भंडलकर पाडेगाव यांचा व्हाईट वैर निशान आणि त्याच्याबरोबर सतीश मध्ये राजापूरकरांचा बिंदास आणि पैलवान यश संदीप काका हरको फोरसंगीकरांचा भारत केसरी वजीर आणि त्याच्याबरोबर अमित शेख ढोरे अभिचे ढोरे फोरसीकरांचा दुश्मन सुंदरगाडी पकोडावर खोटरीकरणी जी आजच्या या मैदानातील युगेंद्र दादा पवार केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर असं मैदान संपन्न झालं या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधुर पाळी गाडी प्रसन्न आनंदी अमित कोटवार बावरिया फॅन्स क्लब सटलवाडी श्रवण अंकुश गडगे माणकिवली बदलापूर या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पराठी महाराष्ट्राच्या क्षेत्रातला एक नवीन चेहरा ओम साईराम प्रसन्न कुमारी आनंदी अमित कोटवर उमरे घोरकरांचा रामा आणि त्याच्या बरोबर बावऱ्या फॅन्स क्लब सटलवाडी आयुष बावड सकाळे रोशन यादव श्रवण अंकुश गडगे माणकिवली बदलापूर यांचा शिवा चौऱ्या आणि रामाची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सचिन ड्रायव्हरने पंचम क्रमांकासाठी भव्य आणि दिव्य मैदान आज संपन्न या ओपनच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मध्ये पहिली गाडी प्रसन्न स्वर्गीय सूरज बाबा ठाकूर शेख कोराळे इम्रान समयरा इम्रान मुजावर मुडाळे या गाडीचा चौथा क्रमांक करा सुंदर अशी गाडी पाहिलेच ते सिद्धेश्वर प्रसन्न स्वर्गीय सुरज बाबा ठाकूर शेख कोराळ खुर्द आणि स्मायला इरफान मुलावर मुढाळे यांच्या नावावरती नशीब आजमावलं श्रीनाथचा साहेब प्रसन्न मोहिल सुजगाव स्वामी साई सचिन शेठ खरत वर्चेवले आणि अर्णव चाळुंबे सुजगावकरांचा नव भिंद केसरी बकापूर पाला आणि त्याच्याबरोबर चालू सीजन मध्ये जाईल त्या मैदानामध्ये फायनल साठी पात्र होणारा रजवल शेठ दगडे वैभव शेख तरोडे आणि लक्षा रायफल क्लब पावधनकरांचा लक्षा लक्ष आणि बकासूर आजच्या मैदानातील दादा पवार केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले कोरड करा सुंदर असं मैदान संपन्न करत तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाल गाडी मल्लूक प्रसन्न तनिष्का सागर राजे घाडगे म्हणून या गाडीचा तिसरा क्रमांकाला अशी गाडी पळाली मल्लिका अर्जुन प्रसन्न कुमारी तनिष्का सागर राजे घाडगे मुरुम सरपंच संजय कुमार नांदेराव सिंगे मुरुम यांचा फोर बाय फोर कबाली आणि त्याच्याबरोबर बरोबर पाहला डॉक्टर हॉटेल सोनाई गाडा रमेश अप्पा भाडे पैलवान भाडे नितीन भाडे आणि प्रतीक बोलकर यांचा चंदर पाहला कबाल आणि चंद्रजी सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील युगेंद्र नरा पवार केसरी किताबाची तृतीय क्रमांकाची मानकरी केली विशाल ड्रायव्हर येवली गाडी करा सुंदर असं मैदान संपन्न झालं आटील ड्रायव्हर काम करा करा या मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पहिली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माई तेजस मारुती खोमने कोराळे खुर्द या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर असे गाडी पहाली जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माई भोपाळ संदीप भाई माळी धोपर आणि तेजस मार्जी कोराई खुर्दा यांचा पेडगाव मैदानाच्या प्रथम क्रमांकाचा मानकरी पिस्तूल कुमार अवतार पवार यांचा अर्जुन अर्जुन आणि पिस्तूलची गाडी आजच्या मैदानामध्ये द्व क्रमांकासाठी पार्थ केली विशाल येवलेवारी करावी योगेंद्रदा पवार केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा वाट काही तास क्रमांक सात मधून पळली गाडी अंबाबाई प्रसन्न त्रिशा ठुमके या गाडीचा पहिला आला सुंदर अशी गाडी पळाली अंबाबाई प्रसन्न ठुमके यांच्या नावावरती नशी बांधवलं गटाला एक नंबर तास सेमीला एक नंबर तास आणि फायनलला सात नंबर तासानं गाडी पळाली मा तो भवानी प्रसन्न भाऊजी ग्रुप बुलढाणा विठ्ठल चव्हाण भाऊजी अनिल यापूर आणि सोमा ड्रायव्हर यांचा विदर्भ एक्सप्रेस आणि त्याच्याबरोबर कुमारी सोळा विकास गायकवाड करून मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन लखन आणि बाब्याची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये योगेंद्र राणा पवार केसरी प्रथम क्रमांकाची मानकरी केली किशोर जे आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी